Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डाळिंब ही शेती करत असताना आपण ज्या पद्धतीनं लहान मुलांचं संगोपन करतो त्या पद्धतीने आपण डाळिंब शेतीचं संगोपन केलं पाहिजे. माशीचं प्रमाण पण चांगलं आहे, सेटिंग चांगलं आहे, नर कळीपेक्षा मादी कळी चांगली निघाली आणि लवकर सेट झाली. परंतु निमकरंजचा जर वापर केला तर बागेमध्ये नक्की आळी तर येणार नाहीच, पण मधमाशांना त्याचा विपरीत परिणाम होणार नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित रगडे. Rama Agrotechच्या माध्यमातून कोर्टी या गावी डाळिंब बागेला मार्गदर्शन केलेलं आहे. आपण त्यांच्याशी ओळख करून घेऊ आणि काय रिझल्ट आला ते जाणून घेऊया. नमस्कार सर, परिचय सांगा आपला सर.
नमस्कार, मी मंगेश भरतनाथ अभंग, कोर्टी. मी माध्यमिक शाळेवर शिक्षक आहे आणि शेतीची सुद्धा मला आवड आहे. मी पंधरा वर्षापासून डाळिंब या पिकाचं उत्पादन घेत आहे. <clears throat> तर गेल्या वर्षीपासून रामा ॲग्रोबायोटेकचे प्रोडक्ट मी वापरत आहे. गेल्या वर्षी ज्यावेळेस मी पहिल्यांदा वापर केला त्यावेळेस निश्चितपणे मला चांगला अनुभव आला आणि यावर्षी बागेचं शेड्यूल सुरू करतेपासूनच रामा ॲग्रोचे आपण प्रोडक्ट वापरत आहोत. पहिल्या पाण्याच्या वेळेसच मुळी वाढण्यासाठी आणि पांढऱ्या मुळीची चांगल्या पद्धतीने वाढ व्हावी यासाठी magic root magic याचा पहिल्याच पाण्याच्या वेळेस वापर केला आणि त्याच्यामुळे पांढऱ्या मुळीचं प्रमाण चांगल्या पद्धतीने वाढलं.
route magic
त्याचबरोबर निमकरंज म्हणजे फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये अनेक वेळा आपण पाहतो की मश माशीचा खूप अडचणी येतात, पण माशीची अडचण येऊ नये म्हणून निमकरंज वापरलं आणि त्याच्यामुळं आज आपण रामा मॅजिक आणि समृद्धी हेही वापरलं आणि त्याच्यामुळे आपण आता रिझल्ट बघता आहात.
रामा.
माशीचं प्रमाण पण चांगलं आहे, सेटिंग चांगलं आहे आणि जे कळी निघाली त्याच्यामध्ये नर कळीपेक्षा मादी कळी चांगली निघाली आणि लवकर सेट झाली, त्याच्यामुळं निश्चितपणे फायद्याचा आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा त्याचा वापर केला पाहिजेत. आणि हा वापर करताना सूक्ष्मपणे त्याचं निरीक्षण केलं पाहिजे की ह्याचा खरंच आपल्याला वापर होतो का, खर्च किती होतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण लहान सहान गोष्टीचा विचार केला पाहिजेत. आणि या शेतीमध्ये जेवढी आपण बचत करत ती आपलं प्रॉफिट आहे या पद्धतीनं आपण.
मित्रांनो, सरांचा पंधरा वर्षापासूनचा अनुभव आहे डाळिंब शेतीतला, तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया थोडेफार काय बारकावे. काही शेतकऱ्यांना वाटतं की बाबा डाळिंब पीक जास्तच खर्चिक आहे, मरीचं प्रमाण वगैरे जास्त आहे. मग सरांकडून आपण जाणून घेऊ बाबा पंधरा वर्षाच्या अनुभवात त्यांना कसं यातून उत्पन्न वाढत गेलं. तर आपण सरांकडून जाणून घेऊया डाळिंब शेती खर्चिक आहे किंवा कमी खर्चात होते, उत्पन्न कसं निघतं हे सरांकडून जाणून घेऊया.
डाळिंब ही शेती करत असताना आपण ज्या पद्धतीनं लहान मुलांचं संगोपन करतो त्या पद्धतीने आपण डाळिंब शेतीचं संगोपन केलं पाहिजे. अनेक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की डाळिंब शेती परवडत नाही, डाळिंब शेतीमध्ये अनेक रोग आहेत, तेल्या रोग आहे, मर रोग आहे. पण त्याचं जर नियोजन आपण पहिल्यापासून व्यवस्थितपणे केलं, म्हणजे पहिल्या पाण्यापासून, म्हणजे रेस्ट पिरियडपासून, पहिल्या पाण्यापासून रेस्ट पिरियडमध्ये सुद्धा बागेकडे लक्ष दिलं पाहिजेत. बागेला वेळेवर पाणी देणं, त्याची फवारणी करणं, त्याची ग्रोथ चांगली आहे का हे पाहणं निश्चितपणे गरजेचं आहे. स्टोरेज जर काडीमध्ये असेल तरच आपण फलधारणा चांगल्या पद्धतीची होऊ शकते. त्याचबरोबर पहिल्या पाण्याच्या वेळी सुद्धा आपण पाणी कधी देतो आहोत त्यापासूनचं जर आपण शेड्यूल तयार केलं तर निश्चितपणे आपल्याला डाळिंबाग फायद्याची ठरू शकते. त्याचबरोबर जे रोग आहेत, तेल्या रोग असेल, मर रोग असेल, याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण निश्चितपणे वर्षभर काळजी घेतली पाहिजेत. मग त्याच्यामध्ये म पेस्टिंग असेल किंवा आपण तेल्या रोगासाठी वेळोवेळी औषधाची फवारणी असेल, ह्या गोष्टी जर आपण वर्षभराचं शेड्यूल व्यवस्थितपणे जर करून नियोजन केलं तर निश्चितपणे डाळिंबाग हे फायद्याचे आहे, तोट्याची कधीही जाऊ शकत नाही. हा असा माझा पंधरा वर्षाचा अनुभव आहे.
भरपूर कंपन्या डाळिंबाच्या बाबतीत फिरतात. तुम्ही रामा ॲग्रोटेकचं सिलेक्शन का केलं आणि कसं आहे रामा ॲग्रोटेक नियोजन, त्यामधून रामा ॲग्रोटेकच्या औषधामधून तुम्हाला तुमच्या बागेला काय फायदा झाला हे पण शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
आता जर आपण पाहिलं तर मार्केटमध्ये अनेक कंपन्या येत आहेत, डाळिंब बागेच्या बाबत खात्रीशीरपणे सांगतात, परंतु रामाटेक जर आपण पाहिलं, रामा ॲग्रो जर आपण पाहिलं तर किंमत कमी आणि त्याचे रिझल्ट जर मी प्रायोगिक तत्वावर गेल्या वर्षी वापरलं आणि निश्चितपणे त्याचा फायदा मला जाणवला आणि त्या फायद्यामुळे माझ्या उत्पन्नामध्ये वाढ झाली. आणि ती यावर्षी मी रेस्ट पिरियडपासूनच, पहिल्या पाण्यापासूनच रामाटेकचा वापर केला आणि निश्चितपणे आपण आज बाग बघतात की तिची कॅनॉपी बघतात, फलधारणा बघतायत.
आणि
एका एका झाडावरती साधारणतः अडीचशे ते तीनशे अडीचशे ते तीनशे अशा पद्धतीचे फलधारणा या ठिकाणी झालेली पाहायला मिळते आहे. आणि मधमाशीचं जर प्रमाण पाहिलं तर एका झाडावर साधारणतः पन्नास ते साठ मधमाशा अशाही वातावरणामध्ये आपल्याला पाहायला मिळतील.
मधमाशीसुद्धा दिसून येते.
आणि जी कळी निघालेली आहे त्या कळीमध्ये सुद्धा जास्तीत जास्त मादी कळी ही आपल्याला पाहायला मिळते आहे आणि ते सेटिंग झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे.
साधारण एका झाडाला किती सेटिंग आहे आता ह्या स्टेजला अंदाजे?
अं अंदाजे जर आपण जर पाहिलं तर साधारणतः दोनशे ते अडीचशे आजपर्यंत सेट झालेला माल आहे आणि आणखीन पण मादी कळी थोड्याफार प्रमाणामध्ये आहे. आपल्याला एका झाडासाठी आज दोनशे ते अडीचशे सफिशियंट आहे. हे झाडाची ग्रोथ, झाडाची जर कंडिशन बघितली तर दोनशे ते अडीचशे आपल्याला कॅपॅसिटीनुसार ठीक आहे. हां, साईजला सुद्धा चांगल्या पद्धतीची होऊ शकते. त्यामुळे आज या ज्या सेटिंगवरती मी चांगल्या पद्धतीने समाधानी आहे.
तुम्ही Rama Agrotech वापरून समाधानी आहेत का?
निश्चित निश्चितपणे मी गेल्या वर्षी वापरलं. गेल्या वर्षी मला एवढा आत्मविश्वास नव्हता, परंतु गेल्या वर्षी ज्या पद्धतीनं मला रिझल्ट मिळाला त्यामुळे यावर्षी मी पहिल्यापासून वापरला आणि निश्चितपणे त्याचा आज चांगल्या पद्धतीचा फायदा मला जाणवतो आहे.
ज्यावेळेस सर सुरुवातीला तुमच्याकडे आले किंवा या अशी औषधं, त्यावेळेस विश्वास बसला होता का तुमचा लगेच? सुरुवातीला काय वाटलं होतं म्हणजे केंड बघून?
ज्यावेळेस पहिल्यांदा आले सोहम ॲग्रोचे प्रतिनिधी या ठिकाणी रगडे आले, अभिजित रगडे आले आणि त्यांनी सांगितलं की हे वापरा. आता मार्केटमध्ये जर बघितलं तर बरेच जण येतात, हे प्रोडक्ट घ्या ते प्रोडक्ट घ्या, आणि त्यामुळं काय होतं खर्च वाढतोय. त्यामुळे पहिल्यांदा प्रायोगिक तत्वावर मी थोडाफार पद्धतीनं वापर केला आणि ज्या पद्धतीनं वापर केल्यानंतर त्याचा रिझल्ट मिळाला तो निश्चित सुंदर अशा पद्धतीचा रिझल्ट होता आणि शंभर टक्के चांगला रिझल्ट त्याचा आहे आणि त्यामुळे मी समाधानी आहे याच्यावरती. निमकरंज हे अशा पद्धतीचं आहे की ज्या वेळेस फ्लॉवरिंगमध्ये अवस्थेमध्ये हे निमकरंज वापरल्यानंतर कुठल्याही प्रकारचं रासायनिक जर आपण औषधं वापरली तर माशीवर निश्चितपणे परिणाम होतो. माशी बागेमध्ये कधीच फिरकत नाही, परंतु निमकरंजचा जर वापर केला तर बागेमध्ये नक्की आळी तर येणार नाहीच, पण मधमाशांना त्याचा विपरीत परिणाम होणार नाही. मधमाशा जर आपल्या बागेमध्ये आल्या तर सेटिंगचं प्रमाण निश्चितपणे वाढणार आहे. आपण बघतायत की बागेवरती माशांचं प्रमाण खूप दिसतंय, त्याचं कारणच काय आहे की आपण रासायनिकचा वापर न करता निमकरंजचा जर वापर केला या फ्लॉवरिंगच्या अवस्थेमध्ये तर निश्चितपणे आपल्याला बागेला फायदा होईल. त्यानंतर बायोसमृद्धी ही सुद्धा झाडांची ग्रोथ चांगल्या पद्धतीची होते किंवा फलधारणा ज्यावेळेस आपण होत असते त्यावेळेस जर बायोसमृद्धी वापरलं तर जी मादी कळी आहे त्याचं मादी कळी ही चांगल्या पद्धतीनं निघण्यासाठी ह्याचा निश्चितपणे आपल्याला फायदा होतो.
फायदा होतो.
डाळिंब शेतीमध्ये पाहतो की वेगवेगळ्या अडचणी, निसर्गाचा लहरीपणा याच्यामुळे वेगवेगळ्या समस्या ह्या दरवर्षी वेगवेगळ्या समस्या जाणवतात. पण रामा ॲग्रो अशा पद्धतीचे आहे की आपल्या बांधावरती येऊन ते मार्गदर्शन करतात, आपल्याला आपल्याला जे प्रोडक्ट हवं आहे ते आपल्याला येथपर्यंत पोच करतात आणि फक्त इथं पोच करत नाहीत तर त्यांचे रिझल्टसुद्धा चांगले आहेत. आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी ज्यावेळेस आपल्याला अडचण येतील त्या त्यावेळी आपण या कंपनीच्या प्रतिनिधींशी संपर्क साधावा, ज्या आपल्याला आलेल्या नवीन समस्या त्यांच्याकडून समस्येचं परिहार करून घ्यावं आणि ह्या प्रोडक्टचा वापर करावा. निश्चितपणे अधिक शेतकऱ्यांनी या प्रोडक्टचा वापर करून आपल्या शेतीमध्ये येणाऱ्या समस्यापासून आपण मुक्त व्हावं असं मला या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगावंसं वाटतं.
सर, तुम्ही शेतकऱ्यांना अ, चांगल्या प्रकारे माहिती दिली त्याबद्दल Rama Agrotech परिवाराकडून आभारी आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या बागेचा पहिला भाग बघित बघितलेला आहे. लवकरच आपण दुसरा अ, भाग तुमच्यापर्यंत अ, Rama Agrotech माध्यमातून पोहोचू. जर आपल्याला कुणाला शेतकरी बांधवांना रामा ॲग्रोटेकची उत्पादने अ, हवी असल्यास किंवा पाहिजे असल्यास खालील दिलेल्या नंबरवर संपर्क करा. अ, बांधावरती येऊन मार्गदर्शन करून पोच केले जातील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
धन्यवाद.